सुरेखा काकींना लगेच कॉल केला आणि मग म्हणाली की म्हटलं काकी मला एक साडी तरी काही असेल तुमच्याकडे तर द्या. आणि मग आणि मी बोलली चला परफेक्ट बसतोय म्हटल्यावर आपण काहीच नाही काहीच नाही काहीच नाही अगदी.
हां, कुठेच गळा शोल्डर उतरत नाही, काहीच नाही, मागून असं बिलकुल नाही. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नेहमी तुमची तक्रार असते की तुम्ही रेंटवरती साड्या देता पण ते कधी दिसत नाहीत. आज खूप मुश्किलीने ज्यांना दिले मी तिथं आले, तर तारापूरला आले. तिची ओळख करून देते. हिला लक्षात असेल, हिच्या बहिणीच्या लग्नात गेले होते. कुठं का गाव?
दहिसरला, मनोर दहिसर.
दहिसरला गेले होते मनोरला.
हा हो
तिची साडी शिवली होती. नंतर काकू मला तुझ्याकडून साडी शिवून घ्यायची, ती काय नंतर माझ्याकडे येते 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 म्हणून आलीच नाही.
हो हो खरंच.
ब्लाऊजसाठी पण नाही आली साडी.
हो.
परवा मला, मी मुंबईला होते, काकू मला असं असं नऊवारी हवंय, भेटेल का तुमच्याकडे रेंटने? म्हणले तू शिवून घेणार आहेस का? बोलते नाही. शिवून का नाही बोललीस तू?
शिवून शिवून तर मला हिच्यासाठी घ्यायचंय, हिच्यासाठी माझ्याकडे माझ्याकडे आहे पैठणी, पण मग हा त्याच्याने ती सांगेन मी तुम्हाला.
हां, मग तुझ्यासाठी ओके. हां, ते शिवायचं. ॲक्च्युली अंधार पडलाय, घाई खूप आहे. आणि हिचे सासरे सरांना, म्हणजे माझ्या मिस्टरांना खूप ओळखतात. ते आल्यापासून नुसतं जीव खालीवर होतं, अचानक आले तुम्ही म्हणून. तर हिला ही साडी हवी होती. मग मला फोन केला की काकू अशी अशी साडी हवी. कोणता कलर हवा होता, कसं होतं तुझं, काय आयडिया होते?
नाही नाही, मला मला डार्क शेडच हवा होता, म्हणजे मला डार्क आवडतात कलर, त्याच्यामुळे डार्क.
हां हां
आणि माझं एक थोडंसं होतं की वाईन कलर एक मिळायला हवा किंवा हा एक जांभळा कलर, तो मला जांभळा कलर मिळालेला आहे फायनली.
हां. <laughs> ॲक्च्युली काय झालं, आम्ही जे बल्कमध्ये साड्या बनवतो, रेंटवरती देतो, त्यातली ही साडी आहे. हे सहा साड्या सेम कलरच्या भेटल्या होत्या आम्हाला. दोघींच्या ऑर्डरचे आहेत, ते लवकरच दिसेल तुम्हाला. आणि एक दोघींचे रेंटसाठी आहेत. हे रेंटसाठीच आम्ही तयार केलेले, विथ ब्लाऊज केले. खोललं की फ्री साईज, म्हणजे माझ्यापेक्षा पण जाड असतील त्यांनाही येतं.
अच्छा.
आणि त्याच्याबरोबर आम्हाला एक दोन एन्क्वायरी अशी होती की साडीसोबत मुलींना ड्रेस हवा, तर तसं आम्ही अजून एक साडी मागून हे केलं. तर तिने मला विचारलं, आता ती सांगेल का बरं तिने माझ्याकडे ऑर्डर दिले. बॅक कॅमेऱ्याने बघून दिसते का छान ते बघ. आता कसं ऑर्डर दिलं, काय कधीची ओळख आपली?
हो, माझ्या बहिणीच्या म्हणजे माझ्या काक बहिणीच्या लग्नामध्ये मी भेटले आणि म्हणजे त्यां तिची हो खरंच खरंच.
हां, ए खूप मजा केली होती.
आणि आणि तिच्या लग्नामध्ये तिच्या ह्या तिची नऊवारी ह्यांनीच शिवली, काकीनीच शिवली.
<laughs>
आणि ती जी आवडली आम्हाला, कारण की ती तिला परफेक्ट दिसत होती आणि एकदमच मस्त. तेव्हाच मी ठरवले, मी ह्यांना म्हणाले सुद्धा होते की मी तुमच्याकडे देईन, पण नंतर तो जरा जमलं नाही मला थोडंसं द्यायला, म्हणजे ते भेटणंच नाही झालं.
हां, योगायोग आला नाही.
हां, पण आता योगायोगाने बरोबर मला म्हणजे असं अचानक मी बोलली चला घ्यायची आहे मला. आणि म्हटलं आता शिवायला तर वेळ नाही आहे तेवढा, कारण की वेळेवर मी माझा डान्स सिलेक्ट हे केला आणि म्हटलं चला डान्स करायचा आहे तर आपल्याला नऊवारी हवी आहे, प्लस माझं एकविरा देवीचं सॉन्ग आहे म्हटल्यावर मला नऊवारी तर तशी हवी आहे.
हां,
म्हणून मग मी काकींना लगेच कॉल केला आणि मग म्हणाली की म्हटलं काकी मला एक साडी तरी काही असेल तुमच्याकडे तर द्या. आणि मग त्याच्यानंतर त्या त्या लगेच हो म्हणाल्या, सांगते हां आहे सांगते, मग मी देईन तुम्हाला. आणि मग नंतर माझी मुलगी सुद्धा डान्स घेणार होती, म्हणून मी बोलली की अरे चला सेम सेम पण म्हटलं तिच्यासाठीही घेऊन या.
आता प्रॉब्लेम काय, मी स्टँड ॲडजस्ट करायला अडचण होते. मेन म्हणजे खूप घाम येतो. फॅन बंद केले नशिबाने, स्पीकर पण बंद आहे.
हो, हो.
ही तिची छोटे, आता मी बॅक कॅमेराने दाखवते.
हो.
तिने मला फोन केला, तिने कुठलाही कलर असं तसं नाही, जे आहे ते दे. आणि आता आम्ही रेंटवरती देतो.
हो.
रेंटचं वेगवेगळं असतं, नवीनच आहे आणि कोरच आहे ते पहिलंच. आणि मी तिला म्हणले अगं ठीक आहे, तुला ही साडी तर देते, त्यासोबत मी ब्लाऊज पण शिवलेला आहे आणि असं परकर पोलका, कारण हेच आहे, हिच्यापेक्षा हाईटला जास्त असेल तिलाही परकर पोलका येईल. किती वर्षाची ही?
दहा वर्ष.
दहा वर्षाची. तर ती बोलली की ठीक आहे. तिला मी सांगितलं घरी ये, फिटिंग करू, पण कार्यक्रम कोणता कार्यक्रम असतो तुमचा?
का आणि हा महा सत्यनारायणची महापूजा.
हा वर्षाला.
हो, वर्षाला.
ओके, एवढं मोठं असतं, खूप मोठं.
हो, हो, खूप मोठं असतं.
सकाळपासून त्यांचा कार्यक्रम आहे,
हो आणि एकोणपन्नासवी आहे. पुढच्या वर्षी पन्नासवी होईल.
म्हणजे पुढल्या वर्षी जोरदार, मग तेव्हा आपण खास नऊवारी शिवूया तिच्यासाठी.
हां, हो, हो, ते हो, हो, हो. तेव्हा तेव्हा ते आता पाच जोडपे वगैरे असे बसणार.
आणि असं असतं.
हां.
आणि मी तिला म्हणले की येतेस का? आधी येते बोलले, पण माझं थोडंसं आतमध्ये पडतं. तर तिला म्हणले काय करायचं, बोलते मिस्टरांच्या हातात दे. पण जसं की मी तिच्यासाठी शिवले असा ब्लाऊज कसा बसला?
हो, हो, लिटरली म्हणजे मला काही करावंच नाही लागलं त्यासाठी आणि मला ना ॲक्चुअली घट्ट नकोच हवा होता. तो परफेक्ट आहे.
हा थोडासा हाताला. हा आणि बाकी
हां, पण मला ना असाच हवा होता ॲक्चुअली म्हणून पण मग मी त्याच्यावर काहीच केलं नाही.
हं.
मी एकदा ट्राय केला आणि मी बोलली चला परफेक्ट बसतोय म्हटल्यावर आपण काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हं. कुठंच गळा शोल्डर उतरत नाही, काहीच नाही, मागून असं बिलकुल नाही.
अगदीच.
बॅक कॅमेराने तुम्हाला दाखवू, म्हणजे जसं की तिच्याच मापाचं शिवलेलं एक अंदाज आले, लटकन बिटकन, आणि कलर खूप सुंदर दिसतोय ह्या साडीचा.
हो, हो.
ही साडी बल्क मधले आहेत, सहा आहेत, अजून एक जणांचं शिवले ते लवकरच तुम्हाला बघायला भेटेल. कसं वाटलं तुला म्हणजे?
<chuckles>
आणि तिने हवं तिथे मी आणून दिले, म्हणजे अगं फिटिंग नाही बसलं तर काय करू.
हो. हां, प्लस बरोबर.
म्हणजे मुळात माझ्याकडून रेंटवर जे काही साडी किंवा ब्लाऊज जे कोणी शिवून देतात ना, ही तर अचानक घेतली तर इतकं परफेक्ट फिटिंग बसतंय.
हां.
ब्लाऊज राहू दे, परकर पोलकर राहू दे, ब्लाऊज थोडंसं लूज झालंय, साईडला शिलाई करू शकतो, पण तिने पिना लावलेत आणि तिचं सगळं मेकअप करायचंय, लक्ष तिकडं आहे.
हो. हो.
तर ते कसं वाटलं ड्रेस?
<chuckles> चांगला आहे.
मला आधी सोडा, मला मेकअप करून डान्स करायला जायचं असं तिथंच चाललंय.
अ, हो, कारण की लहान मुलांच्या सुरुवातीला डान्स असतात.
सुरुवातीला आहेत, पण खरंच धन्यवाद मानते तिचे, कारण मी ज्यांचे कुणाला देते ना रेंटवरती मी जाऊ शकत नाही, हे खूप लांब पडतंय.
नंतर. <chuckles> हां. अच्छा. हो, हो, हो.
आजही मी तिला कॉलवर काय सांगितलं होतं, जमलं मी येईन.
अच्छा. हां, जमलं तरी येते.
आणि तिला आधी विचारलं शूट घ्यायचं का. बऱ्याच अशा गोष्टी असतात की नाही कव्हर करू शकत, कारण येणं जाणं पण हे जमलं पाहिजे.
हो. नाही मॅ हां, नाही मॅनेज होत. हो.
पण मला खूप छान वाटतं, मला वाटतं रेंटवरचं मला असं पहिलं इव्हेंट आहे ज्यात मी शूट घेते, बॅक कॅमेऱ्याने दोघींचे ड्रेस देत दाखवते. त्यांची पूर्ण तयारी होणार आहे. व्हिडिओ अगर तिचा आला शॉर्ट व्हिडिओ किंवा तुझा डान्स आहे तो टाक.
हो, हो, हो. नक्की, नक्की.
आणि तिच्या घरी परमिशन आहे ना, सोशल मीडियावरती आहे.
आहे, आहे, आहे.
आणि मस्त तयारी केली, खूप गोड आहेत.
अर्थात, अर्थात. काही प्रॉब्लेम नाही. <chuckles>
ह्या तिघी बहिणी ना ग तुम्ही?
हो, आम्ही तिघी बहिणी.
मग त्या कोणी कार्यक्रमाला आल्या नाहीत?
अ, नाही, नाही. त्या नाही आल्या बिझी आहेत थोडे.
नाही. आणि इथंच राहते, खूप लांब राहत नाही, आम्ही कधीचे भेटतोय तिला.
हो, हो. हां. <chuckles>
ऍक्च्युली हिचे सासरे आम्ही ज्या कॉलनीत राहतो तिथंच राहायचं. तू कॉलनीत किती वर्ष होतेस?
हो, हो, हो. नाही कॉलनीत नव्हती. माझी नणंद होती मग नंतर आणि आम्ही इथे होतो त्यावेळेला.
ओके, तू जॉब करतेस आता?
मी अ, टीचर होते. आता सध्या घरी आहे.
ओके, खूप घाम येतो, बॅक कॅमेऱ्याने घेऊन त्यांना मोकळं कर.
हो, हो.
दोघींचं मी सोबत दाखवते. हा कोणता कलर म्हणायचा बघायला गेलं तर?
हा बैंगनी कलर सांगू शकतो आपण.
ओके, तसाच आहे. आणि याचं काठ आहे तो सिल्वर आहे, कदाचित तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलंही असेल.
हां,
आणि ह्याचा वरचा टॉप ग्रीन आहे ब्लाऊजसारखा आणि परकर गोल फिर रे बाबू, भारी मस्त दिसतोय, पण उठून दिसतोय.
हो. हो, खरंच.
म्हणजे ह्या साड्या पहिल्यांदा मला आणि शाही मस्तानी शिवले, तिची हाईट मी फक्त अंदाजाने विचारले होते, अशी फिर थोडीशी.
हां.
आणि हे बघा ब्लाऊजची डिझाईन बघा, याय असं वाटतच नाही का दुसऱ्यांसाठी शिवले.
दुसऱ्यांसाठी आहे असं.
आणि लटकनची डिझाईन खूप मी सुंदर केले होते.
छान आहे. हो, हो.
आणि हा काष्टा आहे, थोडंसं साडी ॲडजस्ट करायचं आहे, आता ती मेकअप करेल तेव्हा मी थोडंफार घेईल. तर काय लोकांनी माझ्याकडून रेंटवरती घ्यायला हवं, शिवून घ्यायला कसं आहे?
अर्थात घ्या, मी टोटल सगळ्याच व्हिडिओ पाहिल्यात, म्हणजे बऱ्याच अ, आता खूप वर्ष म्हणजे जसं माझ्या बहिणीचं लग्न झालं त्याच्यानंतरच्या मी हा व्हिडिओ सगळ्याच पाहिलेल्या आहेत.
हां, तेव्हापासूनच्या हां सबस्क्रायबर हां हां
दर वेळेला मी हा विचार करते <chuckles> की काहीतरी मी ह्यांच्याकडून शिवून घेईन, कारण की त्यांचे जे जे कस्टमर्स आहेत त्यांचे पण चांगले रिव्ह्यूज आहेत आणि प्लस त्याच्यावरून मग आपल्याला पण इच्छा होते ना का, पण मला काही कारणास्तव का माहित नाही का जमत नाही, पण हा पण लकीली या वेळेला हे जमलं आहे, म्हणजे की मी ॲटलिस्ट रेंटने, पण मी खूप फुल्ली सॅटिस्फाईड आहे ह्याच्याने की मी घातली आणि मला परफेक्ट जमली आहे ते.
हां <laughs> हां जुळूनच चला. हां नाही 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 खरंच खूप छान दिसते दोघींचं, त्या दोघींचं match.
<chuckles> I think हो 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 राईट.
आणि मी तिला म्हणले अगं छोटीला तू फोटोसाठी तरी हे करून घे, आणि तिने मला सांगितलं साडी ती स्वतः घ्यायला नाही आली, गेटवर दिलं, काही करून पोचवलं.
हा हा हा. <chuckles> हो हो हो.
आता ती मेकअप करेल त्यानंतर थोडंफार घेते, नंतर तू काढून पाठव.
हा.
हिचा डान्स कोणता आहे?
अ, हिचा छमछम आहे.
ओके, त्याचे एकटी सिंगल आहे, ग्रुपमध्ये नाही आहे.
सिंगल आहे, सोलो सोलो परफॉर्मन्स. नाही, हिचा नाही आहे.
आ इथं येऊन प्रॅक्टिस करायला जमत नाही असा. आणि तिची घाई बघा, कारण तिचा डान्स पहिला करून मोकळं व्हायचंय का तुला?
नाही, जेवायचं वगैरे होतं म्हणजे, आणि ती घाम पण ना, म्हणून मग अ, म्हटलं चला परत का काळा काळा चेहरा पडतो.
हां हां, मग जेवली का ती?
हो, जेवली जेवली.
जेवण झालं.
चल मम्मी. थांब, नको नको.
काकीला प्रॅक्टिस करायचं आहे.
हा का, मग ये बाहेर इकडे, आपण बाबाच्या रूम मध्ये जाऊया. <chuckles> हो खरंच.
<laughs> मोकळी डान्स करून एवढी काय घाई झाली
मला
का बरोबर?
अरे
म्हणजे तसं नाही, लहान मुलांची झाले ना मग एकदा, आणि जर तिचं तिचं राहिलं ना तर मग सर्वात तिला शेवटी घेतलं जाईल.
हां ते ओके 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 हां असं.
<chuckles> हा, मग तिला वेट करावं लागेल तेवढं.
मेकअप करत करत आम्ही बोलत होतो, कारण तिच्या बहिणीच्या लग्नाच्या वेळेस आम्ही भेटलो होतो, खूप मस्त धमाल केली होती, तेव्हाचा व्हिडिओ तुम्हीही पाहिला असेल. तर मेकअप करताना किंवा अशा कार्यक्रमाच्या वेळेस जाऊन शूट घेणं म्हणजे थोडंसं कठीण असतं, कारण वेळ कमी असतं, घाई असते. छोटीला इतकी घाई होती की सारखे बाहेर जाऊन बघून येत होती की माझं टाईम झाला का, म्हणजे जो नंबर आहे त्या नंबरवरती डान्स करायचं असतं आणि ते झालं की खूप उशीर होईल. तर सगळं आवरलं, तिनेसुद्धा थोडंसं मेकअप केलं, तोपर्यंत मी बाहेर बसले होते. आणि आत्ता चालले त्या बघा किती फास्ट चाललो आहे आम्ही. इथं स्टेज आहे, घराजवळच आहे, छोटंसंच हे आहे तिथं स्टेज, तर आपण खूप छान हे केलं. आणि गावातले सगळे गावकरी जमतात, कितीही लांब असतील तर त्या कार्यक्रमासाठी आवर्जून येतात.
सर्वकार्येषु सर्वदा.
डान्स खूप छान केला. तुम्हालाही माहिती आहे कॉपीराईटमुळे मी हे गाणं हे करू शकत नाही. आणि छोटे छोटे मुलं सगळे स्टेजवरती येऊन डान्स करत होते, ते दोन वर्षापासूनचे, त्यामुळे एक स्टेज डेअरिंग मिळते मुलांना. शक्यतो मी जेव्हा हे रेंटवरती ड्रेसेस किंवा साड्या देते तिथं मला शूट करायला जायला जमत नाही, कारण लांब लांब असतात, कधी कधी माझे कामं खूप असतात किंवा कोणी कोणी सोशल मीडियावर यायला तयार नसतं. पण असं अगर आवर्जून मला कधी वाटलं तर मी शक्यतो जाण्याचा प्रयत्न करते, कारण माझं काम आहे ते तुम्हाला दाखवण्याचं की हे ड्रेसेस असं रेंटवरती घेतात. हे परकर पोलकं साडी ब्लाऊज पूर्ण त्यांनी रेंटवरती घेतलं होतं आणि तो कार्यक्रम होता. तर आपल्याकडे बऱ्याचदा अवेलेबल नसतात किंवा ते घेतल्यानंतर परत वापरण्यात येत नाही, असंही कधी असेल तर रिफर सगळे आत्ता रेंटवरती ड्रेस घेतात तेच वापरण्यात जास्त येतात असं मला तरी वाटतं.
बेफिक्र नाचूं मैं आज छम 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 छम।
मोहितेकडून शंभर रुपये, अंकुश पाटील आणि विकास मोहितेकडून दोनशे रुपये अशी भरघोस देणगी आलेली आहे. सुंदर डान्स केलेला आहे. जय श्रीराम. आता ह्याच्या अगोदर डान्स केला होता आपला, हिने काय बंडीची मुलगी उर्मिला बक्षीस आलेलं आहे. दिलीप, वा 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 वा.
इतके छान डान्स करतात आणि त्यात तुम्ही ड्रेसअप पाहू शकता. हे सहावारीची नऊवारी नेसवलेली आहे आणि त्यांना छान जमते. कोणाची शिवलेली होती, कोणाची नेसवलेली होती, पण खूप सुंदर असं
डान्स दिले आहे. पाचशे नाही ती येऊन जायचे. सुंदर डान्स, तुम्ही सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. आता पुढील स्पर्धा घेत आहे आपली लाडकी जाऊ यतीन जाधव यांची कन्या दिया.
छान केलं. मी घेतलं शूटिंग.
दिया पुढील स्पर्धक आहे तनिष्का आणि ग्रुप आहे.
लाईट कमी वाटतंय. ह्या तिघींचा डान्स आहे. ह्याही नऊवाऱ्या नेसलेत आणि त्या विचारत होते यूट्यूबवर टाकणार आहे का, कसं काय व्हिडिओ शूट केलं तर तुम्ही पाठवा. त्यांच्याशी मी थोडंसं डिस्कस केले, पण तिथं बॅकग्राऊंडला इतकं स्पीकरचा आवाज येत होता, काहीच ऐकू येत नव्हतं. आणि तिची छोटी आहे आणि ती बघा किती मस्त करते डान्स आणि आईचा जीव सगळं तिच्याकडे लागलेला, कशी करते काय, इथून ती पूर्ण पाहत होती आणि तिला ॲक्शन पण सांगत होती.
पुढील पुढे स्पर्धक आहे, पुढील पुढे स्पर्धक आहेत बाकीच्या मुली.
ह्या छोटीला डान्स करायचा होता, पण आईला घेऊनच डान्स करायचा होता. तर तिची आई शेवटी तिला स्टेजवर घेऊन गेली आणि तिच्यासोबत तो डान्स केला. इतकं छान दोघींचं कॉम्बिनेशन दिसत होतं.
पुढे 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 गर्दी मागे मागे ठेवायची आहे, जेणेकरून तुम्हाला डान्स बघता येईल, विकास बघता येईल. त्याला तुमची गँग.
हे जवा तुझं न माझं जुळ, पाणी थेंब थेंब.
वा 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 वा, सुंदर डान्स केलेला आहे बाबा आणि बहिणीने आपल्या तिन्हीचे नाव रोशन केलेलं आहे. कारण मानसीचा हे प्रणाली तुमच्या सासऱ्याकडे बक्षीस जायचं. पुढील स्पर्धा आहे लल्लाटी भंडार.
छान झाला.
मेकअप केलेला आहे दोघांनी. लहान तर फार भारी वाटतंय. थांबा,
लवकरच भेटू.
आपलं ते गाणं
मस्त झाला. किती दिवस प्रॅक्टिस चालते आता मी डान्स.
<laughs>
त्याच्यानंतर कुठलं शूट घेतलं नव्हतं, तर आता मी तुम्हाला दाखवते. समोर स्टेजच्या म्हणजे जो गेट आहे तो इतका छान सजवलेला असा मंडप आहे. भरपूर खुर्च्या घातलेत आणि स्टेज आहे आणि इतकं सुंदर तो कार्यक्रम तिथं सगळेजण सादर करत होते. थोडेफार क्लिप मी ह्याच्यामध्ये ॲड केले, ते तुम्ही पाहिलं. कार्यक्रम झाला, आत्ता निघतोय आणि खूप छान कार्यक्रम झालेत. अजून चालू आहे, चार वाजतील असं बोलतात. मला जे काही साडीचं ते शूट घ्यायचं होते ते सगळं घेतले आणि खूप छान सजवले. पूर्ण गावासारखं वाटतं आणि खूप छान वाटतंय. खूप दिवसानंतर असे सांस्कृतिक कार्यक्रम जे आहेत छोटे छोटे गावातले असतात ना, करतात ना, त्या निमित्ताने सगळे भेटतात. खूप छान वाटलं. आत्ता नंतर तिचं जे काय आहे रिप्लाय लवकरच येईल, कारण तिचे ड्रेसेस नऊवारी शिवायचे. तर चालेल, चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. हां.